नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. व्याज लादून दिलासा देणाऱ्यांकडूनच श्रेय लाटण्याचा प्रयत्न. शेतकऱ्यांना व्याज नव्हे, फक्त भरावे लागणार पीक कर्ज. सहकार आयुक्तांनी दिल्या सर्व बँकांना सूचना. सहकारी विभागाने सहा टक्के व्याजासह शेतकऱ्यांच्या पीक कर्जाची वसुली करावी. शेतकऱ्यांना आर्थिक डबघाईस घालणाऱ्या काढण्यात आलेल्या या निर्देशाचा विरोध राज्यभरातून दर्शविला जात असल्याने आता ते फरमान बदलून सहा टक्के व्याजाची रक्कम वजा करून फक्त मुद्दल कर्ज रकमेची वसुली करावी असा निर्णय घेण्यात आला आहे. सहकार आयुक्तांनी दिनांक चौदा मार्च रोजी आदेश काढून सर्व बँकांना सूचना दिल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असला तरी आधी व्याज लादून दिलासा देणाऱ्यांकडूनच श्रेय लाटण्याचा प्रयत्न दिसून येत आहे. शेतकरी कितीही सक्षम असला तरी महागलेली शेती करताना शेतकऱ्यांना कर्ज घेण्याची वेळ येतेच. अशात सहकारी संस्थांकडून मिळणारे बिनव्याजी कर्ज शेतकऱ्यांसाठी वरदान ठरते. मात्र यावर्षी अचानक सहा टक्के व्याजासह शेतकऱ्यांच्या पीक कर्जाची वसुली करण्याचे फरमान निघाले. त्यामुळे शेतकऱ्यांकडून या निर्णयाविषयी रोष व्यक्त केला जात असून सदर व्याजासह वसुलीचे आदेश मागे घेण्यात यावे अशी मागणी राज्यभरातून केली जाऊ लागली. परिणामी शेतकऱ्यांचा विरोध बघता शेतकऱ्यांना डबघाईस लावणारा हा निर्णय बदलून सहकारी आयुक्त व निबंधक सहकारी संस्था कार्यालयाने कर्जाची परतफेड व्याजासह वसूल न करता फक्त कर्जाची मुद्दल रक्कम मुदतीच्या आत वसूल करण्याचे निर्देश सर्व बँकांना दिनांक चार मार्च रोजी सहकार आयुक्तांनी काढलेल्या पत्रातून दिले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. मात्र सत्ताधारी सरकारने आधी पीक कर्जावर व्याज लादला, त्यानंतर त्यांनीच त्यात शिथिलता आणली आणि त्यांनीच श्रेय लाटण्याचा प्रयत्न करावा हा विषय सध्या शेतकऱ्यांमध्ये चर्चेचा ठरत आहे. शेतकऱ्यांच्या पीक कर्जावर सहा टक्के व्याज आकारून पीक कर्जाची वसुली करून शेतकऱ्यांना डबघाईस आणणारा निर्णय सत्ताधाऱ्यांचाच होता. त्यावर राज्यभरातून विरोध दर्शविला जात असल्याने सत्ताधाऱ्यांनीच तो निर्णय शिथिल केला. मग तुमचाच चुकीचा किंवा अहिताचा निर्णय मागे घेण्यात कसली धन्यता मानावी? मात्र हा निर्णय मागे घेण्यावरून सत्ताधारी गटातील नेत्यांनी श्रेय लाटण्याचा प्रयत्न सोशल मीडियावरून दिसून येत आहे. सत्ताधाऱ्यांचा हा सगळा युक्तिवाद उघड दिसून येत असून अशा चर्चांना शेतकऱ्यांमध्ये वाव आला आहे.